यंदाचा गणेशोत्सव श्री गणेश इंडस्ट्रीज सोबत साजरा करूया. अनेक व्हरायटीच्या सुंदर गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडे घरगुती गणेशोत्सव मंडळासाठी एक ते सात फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्तीचीही उपलब्धता. तासगावकरांसाठी तासगावकरांनीच बनवलेले खास मूर्ती दालन. मनपसंत मूर्तींचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व समता रमेश कुंभार, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव सतरा सत्तावीस, चौऱ्याण्णव झिरो चव्वेचाळीस बारा पाचशे अठ्ठ्याण्णव.
आईच्या रक्षाविसर्जना दिवशीच लेक जावयाची दुर्घटना. येरळा नदीच्या पुलावरून वाहून गेलेल्या दाम्पत्याची अखेर ओळख पटली. वाहून गेलेले दाम्पत्य सातारा जिल्ह्यातील पिंपोडे बुद्रुक येथील असल्याचं कळत आहे. एनडीआरएफच्या पथकाकडून सलग दुसऱ्या दिवशी शोध मोहीम सुरूच, अद्याप तपास लागला नाही. तासगाव हद्दीत येरळा नदीच्या पुलावरून सोमवारी दुपारी वाहून गेलेलं जोडपं सातारा जिल्ह्यातील पिंपोडे बुद्रिक बुद्रुक तालुका कोरेगाव गावचे असल्याचं निष्पन्न झालंय. आईचा मृत्यू झाल्यानंतर अंत्यविधीसाठी रेखा दत्तात्रय पवार वय चव्वेचाळीस या पती दत्तात्रय उत्तम पवार वय बावन्न यांच्यासोबत शनिवारी तासगावला आल्या होत्या. अंत्यविधीनंतरचे सर्व विधी करून माघारी पिंपोडी बुद्रुकला जात असताना येरळा नदीच्या पुलावरून वाहून गेले. एनडीआरएफच्या पथकाकडून सलग दुसऱ्या दिवशी शोध मोहीम सुरू होती, मात्र अद्याप तपास लागला नाही. सातारा जिल्ह्यातील पिंपोडे बुद्रुक येथील रेखा पवार यांचं तासगाव येथे आई वडील वास्तव्यास होते. आईचा मृत्यू झाल्यानंतर रेखा पवार पती दत्तात्रय पवार यांच्यासोबत शनिवारी तासगावला आल्या होत्या. अंत्यसंस्कारानंतरचे सर्व विधी झाल्यानंतर सोमवारी दोघे पती पत्नी पिंपोडे बुद्रुकला निघाले होते. जुना सातारा रस्त्यावर तासगाव ते तुरचीच्या दरम्यान असलेल्या येरळा नदीवरील पुलावर गेल्या काही दिवसांपासून पाणी वाहत आहे. प्रशासनाकडून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. मात्र त्या ठिकाणाहून सोमवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास पवार दाम्पत्य तुरचीच्या दिशेने निघालं होतं. तिथे उपस्थित असलेल्या काही तरुणांनी पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे जाऊ नका अशी विनंती केली होती. मात्र तरीही दुचाकीवरून हे दाम्पत्य पुलावर गेलं. पुलावरून वेगानं पाणी वाहत असल्यामुळं तोल जाऊन दुचाकीचं दोघेही नदीच्या प्रवाहात कोसळले. त्यानंतर तिथे उपस्थित असणाऱ्या तरुणांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. एनडीआरएफच्या पथकाला पाचारण केलं. काल रात्री उशिरापर्यंत पथकाकडून शोध मोहीम सुरू होती, मात्र तपास लागला नाही. मंगळवारी सकाळी पुन्हा एनडीआरएफच्या पथकाकडून शोध मोहीम राबवण्यात आली. दिवसभर शोध मोहीम सुरू होती, तरीही तपास लागू शकला नाही. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांसह पवार दाम्पत्याच्या मुलांनी आणि नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. उशिरापर्यंत पथकाकडून शोध मोहीम सुरू होती, मात्र तपास लागला नाही. मंगळवारी सकाळी पुन्हा एनडीआरएफच्या पथकाकडून शोध मोहीम राबवण्यात आली. दिवसभर शोध मोहीम सुरू होती, तरीही तपास लागू शकला नाही. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांसह पवार दाम्पत्याच्या मुलांनी आणि नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. आईच्या रक्षाविसर्जना दिवशीच लेक जावयाची दुर्घटना.
रेखा पवार यांच्या आईचं सोमवारी रक्षा विचार विसर्जनसह सर्व अंत्यसंस्कारानंतरचे विधी पार पडले. त्यानंतर लेक आणि जावई स्वतःच्या गावी निघाले. मात्र गावी निघाले असतानाच त्यांच्या बाबतीत दुर्घटना घडली. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. तासगाव पोलिसात बेपत्ता असल्याची नोंद. सोमवारी गावाकडे येण्यासाठी निघालेले आई वडील रात्री उशिरापर्यंत गावी न आल्यानं आणि त्यांचा मोबाईल लागत नसल्यानं पवार दाम्पत्याचा मुलगा योगेश दत्तात्रय पवार यांनी आई वडील बेपत्ता असल्याची नोंद पोलिसात केले. S K news Marathi, Tasgaon.